यापूर्वी महाराष्ट्र महसूल संजीवनी या स्कॉलरशिपबद्दल मी आपणास माहिती दिली होती. दिनांक 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त महसूलमधील काही अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन, तसेच पोलीस डिपार्टमेंटमधील काही अधिकारी कर्मचारी, तसेच काही व्यावसायिक, तसेच कुर्डुवाडी शहरातील काही विद्यार्थी सध्या जे अधिकारी आहेत, असे सर्वांनी एकत्र येऊन, यापेक्षा पुणे जिल्ह्यातील नवनियुक्त ग्राम महसूल अधिकारी यांनी एकत्र येऊन महसूल संजीवनी नावाची जी स्कॉलरशिप सुरू केली आहे. आमचे गुरु आदरणीय सचिन सर जे आहेत, ते त्यांची ही संकल्पना होती व ते संकल्पना अंतर्गत गरजू, गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांसाठी ही स्कॉलरशिप आपण देणार आहोत. विद्यार्थी काळामध्ये एक 6,000 सुद्धा एक मोठी रक्कम असते. वन टाईम रक्कम देणार आहे. पण बऱ्याचशा विद्यार्थ्यांमध्ये असा संभ्रम होता की स्कॉलरशिप कशी भेटणार आहे, कधी भेटणार आहे, प्रत्येक महिन्याला भेटणार आहे की अर्ज करणाऱ्या प्रत्येकाला भेटणार आहे. तर याबाबत मी तुम्हाला थोडंसं डिटेलमध्ये सांगेन. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला आहे व ज्यांच्याना अतिशय तातडीची गरज आहे, अशा विद्यार्थ्यांना शॉर्टलिस्ट केलं जाईल व सुरुवातीला त्यांनाही जी आहे ती स्कॉलरशिप दिली जाईल. ह्याची रक्कम 6,000पर्यंत असणार आहे, वाढू शकते किंवा थोडीफार कमी जास्त होऊ शकते. तसेच त्या विद्यार्थ्यांनी ज्यांनी आणखीन फॉर्म भरलेले आहेत, ते समजा पोलीस भरती करत असतील किंवा इतर स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असतील, तर त्यांना वन टाईम पुस्तकासाठी काही रक्कम असेल किंवा त्यांना रनिंगचे शूज घेण्यासाठी काही रक्कम असेल, तरी त्यांनाही हे देणार आहे. व अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये या महिन्यात जरी नाही मिळाली तरी काय हरकत नाही. पुढच्या महिन्यामध्ये परत शॉर्टलिस्ट झाल्यानंतर, त्यांचं नाव आल्यानंतर त्यांनाही याच्या स्कॉलरशिपचा जो निधी आहे तो दिला जाणार आहे. आणि दिला जाणारा जो निधी आहे तो चेकच्या माध्यमातून असेल किंवा कॅश असेल किंवा ऑनलाईन असेल, ते विद्यार्थ्यांना डिपेंड आहे की त्यांच्याकडे बँक अकाउंट नसेल तर त्यांना कॅशद्वारेही हा निधी दिला जाणार आहे. आता सर्वात मोठा सातत्याने विचारला जाणारा प्रश्न आहे की याला आपण अर्ज कसा करायचा व काय करायचा. अर्जाची प्रक्रिया एकदम सोपी आहे. तो डिस्क्रिप्शन बॉक्सवर तुम्ही क्लिक केलं असता व्हिडिओच्या, तिथे तुम्हाला एक गुगल शीट दिसणार आहे आणि त्या गुगल शीटमध्ये तुम्ही फक्त आपली बेसिक माहिती भरायची, आपलं नाव भरायचं आहे, आपला कॉन्टॅक्ट नंबर भरायचा आहे व आपला फॅमिली बॅकग्राऊंड भरायचा आहे आणि आपण कशाची तयारी करत आहोत ते आपल्याला भरायचं आहे. या व्यतिरिक्त आपल्याला कोणतीही माहिती भरायची नाही आहे. तसेच मी एक व्हॉट्सअप नंबर देतो आहे, जर तुम्हाला शंका असतील तर तुम्ही तिथे मेसेज करू शकता. आणि जो अर्जामध्ये गुगल शीटमध्ये जो तुमचा सिरियल नंबर असेल तो सिरियल नंबर तुम्ही व्हिडिओच्या कॉमेंट सेक्शनमध्ये सिरियल नंबर जो पण असेल, उदाहरणार्थ 25 27 20, तो असा करायचा आहे. व ही स्कॉलरशिप जी आहे ते प्रत्येक महिन्याला भेटणार आहे. जर तुम्हाला ही स्कॉलरशिपची गरज असेल तर तुम्हीही तो फॉर्म भरू शकता किंवा ज्याला गरज आहे त्यांना हे तुम्ही पाठवू शकता. तर ही महसूल संजीवनी जी पॉलिसी आहे ती प्रत्येक महिन्याला भेटणार आहे, तर याचा तुम्ही लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद.